आज श्री दत्त जयंती. या दत्त जयंतीच्या पूर्वसंध्येला अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या लाईव्ह मराठी चॅनल प्रस्तुत आणि मुख्य प्रायोजक DY Patil group आयोजित भजन सम्राट अजित कडकडे यांच्या एकची दत्त भजन संध्या या कार्यक्रमात कोल्हापुरातील हजारो रसिक मंत्रमुग्ध झाले. सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता रंकाळा पदपथ उद्यान या ठिकाणी हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. श्री दत्त जयंतीच्या निमित्तानं लाईव्ह मराठीच्या वतीनं रंकाळा पदपथ उद्यान येथे एकची दत्त भजन संध्या या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रसिद्ध शास्त्रीय गायक, संगीतकार आणि भजन सम्राट अशी ओळख असलेले अजित कडकडे यांनी या कार्यक्रमामध्ये विविध भजनांचे सादरीकरण केले. पहाडी खणखणीत आवाज, विशिष्ट प्रकारचा स्वर लगाव, भावपूर्ण सादरीकरणाने हजारो कोल्हापूरकर रसिक भारावून गेले. हळुवार, भक्तिमय आणि गंभीर भावनायुक्त अशा सर्व प्रकारच्या भजनातून अजित कडकडे यांनी उपस्थित सर्व रसिकांना आणि मान्यवरांना देखील मंत्रमुग्ध केलं. श्री दत्त जयंतीच्या निमित्तानं लाईव्ह मराठीने प्रस्तुत केलेल्या या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक होते DY Patil group, powered by Todkar संजीवनी निसर्गोपचार केंद्र प्रायव्हेट लिमिटेड, तसेच सहप्रायोजक म्हणून वारणा उद्योग समूह, एलिक्झा पार्क आणि चाटे शिक्षण समूह, तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या माजी परिवहन सभापती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर संघटिका प्रतिज्ञा महेश उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते उद्योजक महेश उत्तुरे, माजी स्थायी समिती सभापती काँग्रेसचे गटनेते शारंगधर देशमुख आणि कोल्हापूर शहर काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, आम आदमी पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संदीप देसाई, कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांचं विशेष सहकार्य लाभलं. निसर्गरम्य रंकाळा तलावाच्या सानिध्यात झालेल्या या दिमाखदार सोहळ्याला नेक्स्ट मराठी टीव्ही चॅनलचे संचालक राजवीर नरके, तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र प्रायव्हेट लिमिटेडचे जनरल मॅनेजर सुभाष शारबिद्रे, नेक्स्ट मराठी टीव्ही चॅनलचे संचालक रितेश पाटील, लाईव्ह मराठीचे संपादक प्रमोद मोरे, CEO Vidya Dange, next Marathi TV चॅनलचे ग्रुप जनरल मॅनेजर NS Patil, जाहिरात व्यवस्थापक शंकर सोनवणे यांच्यासह हजारो रसिकांची यावेळी विशेष उपस्थिती होती.